राजीनाम्याची वृत्त गैरसमज पसरवणारे आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांचं वक्तव्य. काँग्रेस सोडून मी कुठेही जाणार नाही, कार्यकर्ते अफवांवर विश्वास ठेवू नये, आमदार विक्रमसिंह सावंत यांचं वक्तव्य. माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी काँग्रेसच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिलाय. ते भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती आहे. चव्हाण यांनी मात्र आपण कुठल्याच पक्षात प्रवेश करण्याचा निर्णय अद्याप घेतला नसल्याचं म्हणलंय. आमदार विश्वजित कदम यांनीही राजीनामा दिल्याची चर्चा रंगू लागली आहे, परंतु कदम यांनी या चर्चा उडवून लावत मतदारसंघातील नागरिकांना विश्वासात घेतल्याशिवाय कोणताही निर्णय घेणार नसल्याचं सांगितलं आहे. विश्वजित कदम काय म्हणाले? अशोक चव्हाण यांनी अचानक आमदारकीचा राजीनामा दिल्याची बातमी माध्यमातून समजली. काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता म्हणून या बातमीनं मला वेदना झाल्या आहेत, परंतु वृत्तवाहिन्यांच्या माध्यमातून चुकीचा गैरसमज पसरवला जातोय की विश्वजित कदम यांनीही आमदारकीचा राजीनामा दिला असल्याची अनेक वृत्तवाहिनीवरून पसरवलं जात आहे, परंतु मी आमदारकीचा राजीनामा दिलेला नाही, असं विश्वजित कदम म्हणाले. मी आजही काँग्रेसचा कार्यकर्ता म्हणून अजूनही काम करत आहे. ज्या पलूस कडेगावच्या जनतेनं स्वर्गीय पतंगराव कदम यांना भरभरून प्रेम दिलं, साथ दिली, तिथल्या त्याच माता भगिनी, ज्येष्ठ आणि तरुणांनी मला सांगली जिल्हा आणि महाराष्ट्राची सेवा करण्याची संधी दिली. म्हणून माझ्या व्यक्तिगत राजकीय जीवनात त्यांना विश्वासात न घेता मी कोणताही निर्णय घेणार नाही, कुठलाही गैरसमज पसरू नये, अशी विनंती विश्वजित कदम यांनी केली आहे.
नमस्कार. आज दिनांक बारा फेब्रुवारी रोजी सकाळपासून महाराष्ट्रामध्ये अनेक वृत्तवाहिन्यांच्या माध्यमातून एक धक्कादायक बातमी ऐकायला मिळाली, समजली. ती म्हणजे राज्याचे ज्येष्ठ नेते आदरणीय अशोकराव चव्हाण साहेबांनी अचानकपणे आपल्या आमदारकीचा राजीनामा हा दिलेला आहे. याच बातमीवरून आज एक काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता म्हणून निश्चित स्वरूपात मला त्याच्या वेदना झालेल्या आहेत. परंतु ह्या बातमीबरोबरच अनेक वृत्तवाहिन्यांच्या माध्यमातून चुकीचा गैरसमज पसरवला जातोय की मी सुद्धा माझ्या आमदारकीचा राजीनामा दिलेला आहे. प्रथमतः मी माझ्या आमदारकीचा राजीनामा दिलेला नाही. मी आजही काँग्रेस पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून काम करत आहे. आणि ज्या पलूस कडेगावच्या जनतेने स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेबांना भरभरून प्रेम दिलं, साथ दिलं, त्याच पलूस कडेगावच्या आमच्या माता भगिनींनी, ज्येष्ठांनी, तरुण कार्यकर्त्यांनी, सर्वसामान्य लोकांनी मलाही विधानसभेच्या माध्यमातून सांगली जिल्ह्याची व महाराष्ट्राची सेवा करण्याची संधी दिली. आणि म्हणून माझ्या व्यक्तिगत राजकीय जीवनामध्ये अशा माझ्या पलूस कडेगावच्या बंधू भगिनींना न विश्वासात घेता कुठलंही मी पाऊल टाकणार नाही, हे मी या प्रसंगाच्या निमित्ताने सांगू इच्छितो. आणि माझी नम्र विनंती की कुणीही कुठलाही गैरसमज या ठिकाणी करू नये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष, जत विधानसभा मतदारसंघाचे काँग्रेस आमदार विक्रमसिंह सावंत हे देखील पक्ष बदलू शकतात अशी जोरदार चर्चा जिल्हाभर सुरू झाली होती. या संदर्भात आमदार विक्रमदादा सावंत म्हणाले, मी आज दिवसभर मतदारसंघात विविध ठिकाणी विकास कामांची उद्घाटनं करत आहे, लोकांशी संवाद साधतोय.
ज्येष्ठ नेते अशोकराव चव्हाण यांची बातमी कळल्यानंतर मलाही वेदना झाल्या, परंतु हे अचानक कसं घडलं याबाबत काहीही माहिती नाही, त्यामुळे त्या विषयावर जास्त काही बोलू इच्छित नाही. परंतु आपण मात्र काँग्रेस सोडून कुठेही जाणार नाही. ज्या काही चर्चा सुरू आहेत त्यावर कार्यकर्त्यांनी जनतेनं विश्वास ठेवू नये. दोन हजार एकोणीसमध्ये मोदी लाटेतही मला काँग्रेस पक्षाचा उमेदवार आणि तालुक्याच्या विकासासाठी जनतेनं निवडून दिलंय, त्यांच्याशी प्रतारणा होणार नाही. आज राज्यात ज्या काही काँग्रेसमध्ये घडामोडी घडतात त्याबाबतीत मी कोणतंही भाष्य करू इच्छित नाही, असंही आमदार विक्रम सावंत यांनी स्पष्ट केलं.
आज सकाळपासून महाराष्ट्राच्या बी जे पीमध्ये डॉक्टर विश्वजित कदम आणि मी जाणार अशी अफवा या ठिकाणी पसरली गेलेली आहे. पण आम्ही कोणत्याही प्रकारे काँग्रेस सोडून जाणार नाही आणि जिथं आहे तिथं सुखी आहे. त्यामुळं येणाऱ्या काळात अशा पद्धतीचा गैरसमज कुणी करून घेऊ नये, हीच या निमित्तानं विनंती.